दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणेकरी शाळेत आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची बालदिंडी, पालखी, रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा झाला. अध्यक्षस्थानी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे हे होते. प्रमुख पाहुणे निलगार समाजाचे ट्रस्टी नारायण काळपगार हे होते. यावेळी पद्मावती काळपगार, शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत कोनापुरे, श्रीनिवास कोनापुरे, श्रीधर एमेकर, संजय खराटे, प्रीतम मुसपेट, विजय करणकोट, विभाग प्रमुख स्वामी गोगी, संतोष फरड, सुजाता मुनकनपल्ली आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर केले. मुलांची वारकऱ्यांची दिंडी सिद्धार्थ चौक, आंध्र व्यायामशाळा मार्गे सिव्हिल चौक नंतर शाळेत अशी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी फुगडी तसंच विविध नृत्य सादर केलं. या कार्यक्रमाविषयी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे यांनी न्यूज प्लस चॅनलला विशेष माहिती दिली.
सिद्धराम कोनापुरे, अध्यक्ष, निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ. आज आमच्या शाळेत उद्याच्या आषाढी वारीनिमित्त दिंडी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सदर दिंडी कार्यक्रममध्ये आमच्या पहिली ते दहावीपर्यंतचे सर्व विद्यार्थी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन विविध धार्मिक कार्यक्रम सादर केले.
हा कार्यक्रम सादर करण्यामागचा उद्देश विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच अ, आध्यात्मिक अ, ची माहिती व्हावी या उद्देशाने कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला आमच्या शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.